मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देवकी गौरी समजून शालिनीच्या पेकाटात लात मारते व तिथून लगेच धूम ठोकते. तेव्हा शालिनी कण्हत कण्हत उठते व मी खाली झोपले होते ना, तरी पण मला मारले असं गौरीला बोलते. परंतु गौरी झोपलेली असल्यामुळे मग मला कोणी मारले असा प्रश्न शालिनीला पडतो. तर तेव्हा देवकी पुन्हा तिथे येते व शालिनीला झोप झाली का असं नाटक करतच विचारते. तेव्हा मला तू मारले ना असं शालिनी देवकीला विचारते व देवकीला जोरजोरात मारू लागते. तेव्हा देवकी शालिनीला मला वाटले गौरी झोपलेली आहे त्यामुळे मी मोका पाहून चौका मारायला गेले असं सांगते. तेव्हा शालिनी खूपच वैतागते. तर तेवढ्यात गौरी जागी होते व देवकीला का सकाळ सकाळ चिवचिव लावली आहे, मला झोपू दे, एकदम चूप बसायचे अशी धमकी देते. तेव्हा ते ऐकून देवकी खूपच घाबरते व तिच्या आणि शालिनीच्या तोंडावर बोट ठेवते. तेव्हा शालिनी या गौरीमुळे देवकीची लात मला खावी लागली आहे, मी ही लात नाही व्याजासकट परत केली ना असं म्हणत कमरेला हात लावतच लगेच तिथून निघून जाते. तेव्हा गौरी खुश होत झोपेतून उठते. तर दुसरीकडे अनिल मानसीच्या पाठीमागे जातो व तिचे डोळे बंद करतो. तेव्हा मानसी अनिलवर भडकत तुला असे सुचत आहे का, इथे परिस्थिती काय आहे आणि माझी हालत काय आहे याची तुला फिकीर आहे का असं विचारते. तेव्हा अनिल तुला काय धाड भरली, मस्त महालात राहतेस ना, आता तर तू तिथली राणी पण होणार आहे असं खुश होत सांगतो. तेव्हा मानसी अनिलला हे तुझे स्वप्न आहे माझे नाही, तुला जयदीप गौरीचा बदला घ्यायचा आहे ना, त्याच्यापुढे तुला माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाची काही पर्वा नाही, तुला सगळा पोरखेळ वाटतो ना असं मानसी भडकतच विचारते. तेव्हा तुझ्या पोटात वाढणारे हे पोर आपल्यासाठी करोडोची लॉटरी आहे असं अनिल मानसीला सांगतो. तेव्हा आपल्या लग्नानंतर मी फक्त 6 महिने त्या जयदीपसोबत राहणार, नंतर घटस्फोट घ्यायचा व लांब कुठेतरी जायचं आणि आपण तिकडेच सेटल व्हायचं असं मानसी अनिलला सांगते. तेव्हा ते ऐकून अनिल मानसीला अगं ती सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे, लगेच कापायला निघालीस का असं बोलतो. तेव्हा लगेच पलटी मारू नकोस, याच अटीवर मी हे सर्व करायला तयार झाले असं म्हणत मानसी अनिलचं तोंड दाबते व मला फक्त आणि फक्त तुझ्याशी लग्न करून संसार थाटायचा आहे असं मानसी धमकी देत सांगते. तेव्हा अनिल बघू असे म्हणत तिथून जाऊ लागतो. त्यावर मानसी वैतागाने अनिलला नक्की तुझ्या मनात आहे तरी काय असा प्रश्न करते. तेव्हा तुझे व जयदीपचे लग्न करणे आता हेच माझ्या मनात आहे, पुढचे पुढे बघू असं अनिल मानसीला सांगतो.
तर तेव्हा पुढचे पुढे नाही तर मी पुढचे सर्व काही डन करून टाकले आहे असं मानसी अनिलला सांगते. परंतु अनिलला काही फरक पडत नाही. तर दुसरीकडे शालिनी देवकीला आता माझे एकच टार्गेट आहे, ते म्हणजे सोंग घेऊन आलेली गौरी, जिच्यामुळे मला तुझी लाथ खावी लागली असं सांगते. त्यावर देवकी सॉरी म्हणत शालिनीची माफी मागते व तुम्ही आता त्या गौरीला कसा धडा शिकवणार असं शालिनीला विचारते. तेव्हा आता आपण डिरेक्टली नाही करायचे, जे काही करायचे ते इनडिरेक्टली करायचे. कारण आपण तिला अशा ठिकाणी मारायचे की तिला दुखले पण पाहिजे आणि कोणी मारले ते कळले पण नाही पाहिजे. आपण जर जयदीपची वाट लावली, त्याला त्रास दिला तर गौरीवरच सर्वजण शक घेणार, असा प्लॅन शालिनी देवकीला सांगते. त्यावर एक नंबर प्लॅन आहे जाऊबाई असं म्हणत देवकी खूपच खुश होते व राजकारणात राहून जी झाली शहाणी तिचे नाव आहे शालिनी असा डायलॉग देवकी मारते. तर शालिनी खूपच खुश होते. तर दुसरीकडे माई दादांना चहा देतात व ती पोरगी आता जयदीपच्या खोलीत राहत नाही असं सांगतात. त्यावर ते ऐकून ती पोरगी म्हणालात का, त्या तर आपल्या गौराबाई आहे असं दादा माईंना सांगतात. तेव्हा जोपर्यंत ते सिद्ध होत नाही तोपर्यंत ती आपल्यासाठी पोरगीच आहे असं माई दादांना सांगतात. तेव्हा आपली माणसे ओळखायला शिका, ते एकत्र राहिले असते तर अजून चांगले झाले असते, तुम्ही त्यांना डॉक्टरकडे घेऊन जा असं दादा सांगतात. तर माई होकार देतात व ती फक्त 4 दिवसांची पाहुणी आहे, तुम्ही चहा घ्या असं नाटक करतच माई दादांना सांगतात. तर इकडे जयदीप ऑफिसला जाण्यासाठी कपाटातून शर्ट काढतो व घालू लागतो, परंतु तो शर्ट पाठीमागून फाटलेला असतो. तेव्हा जयदीपचं त्याच्याकडे लक्ष जात नाही. तेव्हा तो शर्ट घालून जयदीप तसाच बाहेर पडतो. तेव्हा ते पाहून शालिनी देवकी मात्र खूपच खुश होत असतात. जाऊबाई हे सोंग लई वेडं दिसतंय असं म्हणत देवकी शालिनीचं कौतुक करत असते व पुरावे नीट ठेवले का असं शालिनीला विचारते. तेव्हा टेन्शन घेऊ नकोस, मजा बघायला चल असं शालिनी देवकीला बोलते. त्यानंतर जयदीप माईंना सांगून बाहेर जाऊ लागतो. तर तेवढ्यात माईंचं लक्ष जयदीपच्या फाटलेल्या शर्टकडे जातं. तेव्हा त्या जयदीपला त्याबद्दल सांगतात. तेव्हा देवकी शालिनी लगेच तिथे येतात. तर देवकी नाटक करत एवढा भारी शर्ट उंदराने कुरतडला वाटतं असं बोलते. तेव्हा शालिनी हे उंदराने नाही, कोणीतरी कलाकारीने कात्रीने कापले आहे असं सांगते. ते ऐकून जयदीपला मोठा धक्का बसतो. माई दोघींना तुम्ही खात्रीपूर्वक कसं सांगू शकता असं विचारतात. तेव्हा कोणी पण सांगेल असं शालिनी बोलते. तेव्हा माई हे कोणी केले असेल असं विचारतात. तेव्हा देवकी शालिनीकडे बोट करते. ते पाहून शालिनी खूपच घाबरते व हे सर्व त्या गौरीच्या सोंगाने केले असणार असं सांगते. तेव्हा माई देवकीला तुम्हाला काय वाटतं असं विचारतात. तेव्हा देवकी पण गौरीचं नाव घेते, ती बदला घेत आहे असं सांगते.
तर तेव्हा माई नाटक करत हे सर्व तुम्ही जे सांगत आहात त्याला काही पुरावा आहे का असे विचारतात. तेव्हा पुरावा सापडणार, फक्त आपल्याला शोधावा लागेल असं दोघीही बोलतात. तेव्हा ठीक आहे जयदीप, तू शर्ट बदलून बाहेर जा, मी त्या गौरीकडे पाहते असं माई सांगतात. त्यानंतर माई व देवकी शालिनी गौरीकडे येतात. तेव्हा गौरी निवांतपणे केळी खात असते. तेव्हा शालिनी तिला उठ असं बोलते. तेव्हा माई गौरीला नाटक करत तू हे काय चालवलं आहेस, जयदीपचा कोणीतरी शर्ट फाडला, तू फाडलास का असं विचारतात. तेव्हा ते ऐकून गौरी माईंना चिकण्या एकदम भिकाऱ्यासारखा दिसत असेल ना असं विचारते व खूप मोठ्याने हसू लागते. तेव्हा माई देवकी शालिनीला तुम्ही हिच्या नादाला लागू नका, पुरावा शोधा असं सांगतात. त्यानंतर दोघी पण पुरावा शोधू लागतात. तर तेव्हा देवकी माईंना ही गौरी जिथे बसली आहे ना तिथे लपवलेले असणार, तिला तिथून उठवा असं सांगते. तेव्हा माई नाटक करत गौरीला तिथून उठण्यासाठी सांगतात व गौरीच्या बेडखाली शोधतात. तेव्हा फाटलेल्या शर्टचे तुकडे तिथेच असतात. तेव्हा माई गौरीला असले खपून घेणार नाही असं खोटं खोटं नाटक करतच ओरडतात. तर तेव्हा गौरी माईंना ही खोली माझी नाही, मी काय वेडी आहे का इथे पुरावा ठेवायला असं सांगते. तेव्हा शालिनी बुचकळ्यात पडते. गौरी शालिनीला तुला माज आहे, तुला वाटतं की तू करशील आणि नामानिराळी राहशील असा डायलॉग मारते. तेव्हा माई गौरीला परत जर असं झालं तर माझ्यासारखे वाईट कोणी नाही असं सांगतात व तिथून निघून जातात. तेव्हा गौरी शालिनीला डोळे मिटून दूध पिऊ नकोस, पकडली जाशील असं भडकतच तिथून निघून जाते. तेव्हा शालिनी खूप चिडते. पुढील भागामध्ये जयदीपचे पाय कोणीतरी बांधतं, त्यामुळे तो डोक्यावर पडतो. शालिनी गौरीवर आरोप करते. तेव्हा गौरी शालिनीच्या जोरात थोबाडीत मारते. मित्रांनो, पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.